शाळेत गेलतास का तू?
ए बोल रे साहेब मामाला बोल, हरी मामाला, साहेब मामाला बोल.
बघ बोलायला.
त्यांना काय करायचं मोबाईल मध्ये?
मी कसं करते मध्ये पप्पाचं विचार.
दुसरं दुसरं बघायला त्यांना आता काय कर. शाळेत गेलतास का?
पप्पाचं विचार जा म्हणजे पप्पाची केलंच नाही तुम्हाला.
काय म्हणलं ताई?
चांगला नाही सर रे.
किती वेळ घरी जायला तुम्हाला आणि?
कोण जाएगा, कोण जाएगा भाग के?
नाही. कोण जाईल बाहेर?
काय म्हणतो?
बोल.
साव का बसायली का?
हे मागे लागल्या त्याच्या विचारायचे म्हणून.
विचारायचंय, विचारायचं तिला. तिला बघ ना.
त्या बहीण बघ, त्या बहिणीची माया कसं राहते बघ, त्या बहिणी कसं करायला बघ. डाव्या हाताने विचारू राहिली आता.
काढली. नुसते आगाऊपणा करतात. किती वेळ आहे घरी जायला तुम्हाला?
आम्हाला घरी जायला नाही अर्धा तास आहे, अर्धा पाऊण तास.
8:30ला जातो का मग?
अरे
8:45 वाजता मला घरी जायला.
अरे बा कुठं आहे काय माहिती आणि.
8:45 वाजता, 8:45.
8:45.
आता बसलाय सर.
स्वारगेट निघाले 8:30ला पोहोचतो.
हाय हाय ताई. हाय.
काय कामाला स्वारगेटला आहे का कामाला हरी?
हा, स्वारगेटला.
हरीचा रेंज संपलं वाटतं.
काय संपलं?
आता मेट्रो चालू झाल्या सगळी, मेट्रो चालू झाल्या सगळी, त्या नेटवर्क जिथं नाही तिथे गेल्या.
हा, संपलं छोट्या मामा.
काय संपलं?
ते चालू झाल्यावर करणार वाटतं, चालू झाल्यावर.
मेहंदी दाखव मामाला बरं दिसतंय का बघ.
धाव मेहंदी धाव. अरे किती भारी आहे, मस्त आहे मस्त आहे. कोण काढले? कोण काढले डिझाईन?
आत्ताच काढलेले घेऊन बी आली.
हा, कुलदीपची बी चांगली आहे आमच्या, एक नंबर.
छान आहे, छान.
खाऊ आणायला चाललीस का ताई?
शाळेत चालली का मग?
होय, खाऊ आणायला चाललीस का?
गेल नाही शाळेत आज. ताप आलती म्हणून बसले घरीच.
हा. आता कुठे गेली ते का?
हम्म. नाही आता घेतली. हा.
ते हे आहे.
बताई.
बताई नव, ते मार तुला.
ते मारतुल आहे. आता नारळ काढायला घेतलं ते हाय इथं.
ए खबर.
झाला की स्वयंपाक ती मम्मी?
हा, झाला माय.
उद्याच कसं कसं आहे मग, काय काय आहे?
काय नाही, करावं पोळ्या खावं.
हा.
थोडे हळद कुंकू काय बसायचं.
हा. आणि हे पोळ्या ते करायचं नाही म्हणून हे आमच्या इथून शाळेतली मावशी नाही का?
हा.
तिने म्हणाल ती संक्रांत ही खडतर आहे, सण काहीच करायचं नाही, पोळ्या करायचं नाही, भात करायचं नाही, ते सणच करायचं नाही.
आम्ही रात्री भजी केलतो.
मग काय करायचं?
भाकरभाजी.
काय केलं?
भजी.
भाकरभाजी काय करायचं का?
हा, भाकर भाजी करायचं.
बरं.
हा.
करा तुमच्याकडे जसं आहे तसं.
हा.
सुट्ट्या का उद्या?
हा हा, सुट्टी आहे.
इलेक्शन आहे का तुमच्याकडे?
आहे का इलेक्शन आहे का? नाही झालं.
नगरपालिकेचं आता महानगरपालिकेचं.
नगरपालिकेचं झालं, महानगरपालिकेचं आहे म्हणा.
15 तारखेला आहे ना, 15 जानेवारी.
महानगरपालिकेत 15 तारखेला.
पुण्याला राहते ती महानगरपालिका.
लातूर लातूर.
सगळ्यात मोठी महानगरपालिका पुण्याची आहे.
हा, पिंपरी चिंचवड.
महानगरपालिका सगळ्यात.
सगळ्यात मोठी सगळीकडली पुण्याची आहे मग.
महाराष्ट्रामध्ये सगळ्यात मोठी पिंपरी चिंचवड ती आहे पुण्यात.
पुण्याला. हम्म. ते जनरल नॉलेजला प्रश्न प्रश्न आलते.
हा, ते बरोबर आहे.
हा.
काय सांगणार नाही.
बरं. काय? म्हणून काय
काय सांगणार नाही.
हो, बोलायला काय
<laughs>
<laughs> तुम्हाला सुट्टी आहे का उद्या भाऊ?
हा, उद्या सुट्टी आहे, परवा सुट्टी आहे.
परवा 2 दिवस आहे का?
इलेक्शन मुळे.
आणि हरीला?
आलेलं नाही.
हरीला उद्या नाही का परवा नाही?
आलेला उद्या बी नाही, परवा बी नाही.
हा.
तोंडातलं काय?
रविवारचीच का तेवढी? फोटो लय, व्हिडिओ लय भारी ठेवला.
तात्या कशावर?
उभा करून त्याला.
हा, उभा करून ठेवले.
हा.
आता घाल बरं तोंडात तू.
छान आहे स्टेटसला.
कसला धिंगाणा करतो.
स्टेटसला ठेवलेलं छान आहे.
हा.
ते काय रे काय ते
आणि ते व्हिडिओ तर करताना लय भारी हसले. ते वहिनी ओवाळताना कसलं भारी हसले.
हं, हं, हं.
हा, लय भारी दिसते.
<laughs> हा. <laughs>
ओळखते किती नाही.
हा, ओळखलं तर तेच तेच बघ वाटलं तर मला तर एवढी बारकी स्माइल दिलं पण आणि नीट बसले.
मी तर लई बार बघितले ते तुझे पप्पा म्हणले तर 10 बार बघायचे. ते अ,
मी बी तेच बघ लागले.
हा, त्याने केलं असं.
मला बी काय.
10 बार तुम्हाला ते व्हिडिओ
हं.
व्हिडिओ तुझे तुझे व्हिडिओ.
ते नाही, त्या दिवशी ते बाळाचं असं असं करायचं मायकडं.
हा हा.
हं. मला किती बार बघ वाटलं, ते गाणं छान आहे.
आरती आरती करताना.
हा हा, आरती करताना.
आरती करताना का? हम्म.
मला बी लय आवडलं ते.
हं, हं.
कसं आपलं कोण.
हिनं बनवले व्हिडिओ बघून बसते.
हा, हा.
प्रत्येक जण बघत बसते.
बरोबर आले का तू बघावं का त्याला.
हम्म.
आता आहे 480 झालेत की सबस्क्रायबर वाढलेले आता.
ते बी ठेवला होता व्हिडिओ.
नाही ते.
हा, एकराचा बी ठेवला का म्हणाले.
कोणते?
ते ठेवाय नाही. गाण्याचं गाणं लावून ठेवायचं.
कालच्या आला तर फोटो नाही मग 11 जानेवारीच्या.
काय 11 जानेवारीला.
मेहंदी कशाला टाकली?
दीदीच्या होय, दीदीच्या.
हा हा.
दीदीची ठेवतो की.
हातात पकड पेन.
मला पाठवा नाही की मग.
पाठवते यार मला.
हा, पाठवायची आणि आहे तर.
मी पाठवून म्हणत हरला त्याला बी याद नाही वाटत.
हा.
नाही वे उगं फोटो आहे का असं व्हिडिओ नाही, फोटो आहे का?
आहे.
मग तेच कस कस केलं ते पाठवा की थोडे तर बघायला येते.
पाठवतो.
डोकं खाजू आणि.
आता हा झाले.
आता
बारकी फणी घेऊ, बारक्या फणी वाजल्या बाई.
फणीच घुसना झाल्या डोक्यात माझ्या, फणी होती तर घुसनाच वाकलाल्या नुसती.
म्हणजे मी बर्फणी घ्यावं लागतो.
हा?
कापूर घालतीस काय?
नाही घालायला, कापूस घालायला वेळच नाही.
तेलात टाकायचं आणि लावायचं.
कुठं चाललास रे? कुठं चाललास
लावते आता.
नाही.
आता उद्या सुट्टी आहे की उद्या रात्री लाव, नाही तर उद्या दुपारी.
मये मये तो बघा, तो का महाराजा बघा, महाराजा गमग
आता झोपू शकते नाही इथं, इथं खाली नको, थंड लागते इथं
कसं झोपू शकतो बाबा तू? लय हुशार आहे बाबा तू.
अरे बापरे, एका पायावर.
अगं मग.
काय?
आणि उस्मानाबादचा आमदार होतो का काय की?
हा.
होय.
काय होत?
आमदार होतो उस्मानाबादचा.
काय होणार? आता इतके दिवस डॉक्टर म्हणत होतो, आता पोलिसात म्हणाले.
आता पोलीस म्हणाले.
आता असं काठीनं मारते चोराला.
हम्म.
बंदूक घ्यायला.
बंदूक घ्यायला होते मग.
बंदूक येते आणि काठीनं मारते, सगळे चोरावर मारते काठीनं एकाकडे.
एकाकडे एक मरतो, एकाकडे एक.
आणि चोर कस पकडताय पोलीस झाल्यावर?
चोर कसं पकडते मग?
तर कसं पकडतो म्हणजे गाडी.
गाडीनं पकडते.
गाडीनं पकडतात काय?
गाडी होते.
आणि त्यानं
तुम्हालाच पकडता, तुम्हालाच पकडता.
मी चोरी करतच नाही.
मामा चोरीच करत नाही तर.
चोरी केली नाही तर मी पकडता.
हा.
हा. लय चांगला आहे मग पोलीस.
लय चांगलं पोलीस आहे.
उगा उगा घरी बसलेल्या माणसाला पकडावं.
हा, घरात जायचं मग पकडून न्यायचं.
आई, मी पेटवलं होतं तर कवर घेतली.
आधी शाळा शिका. शाळा शिकल्यावर पोलीस होते.
शाळा शिकल्यावर, अभ्यास केल्यावर होते का नाही पोलीस?
मॅडम.
अभ्यास केल्यावर पोलीस होते म्हणून सांगायला.
अभ्यास.
अभ्यास करत नाही, शाळेत जेवढं दिलं का तेवढंच करते आणि मी केला अभ्यास म्हणून सांगते.
मग मी मॅडमनं दिलं नसतं.
मॅडमने दिलेलंच करते म्हणून मम्मीने दिलेलं करत नाही.
हा.
मम्मीने दिलेला आहे करा अभ्यास.
काय करणार?
बर.
मॅडम मॅडम बघतात.
मॅडम बघते, मॅडमने दिलेलंच करते.
शिक्षण आहे ती गोल्ड आहे वाटतं.
मॅडमचं ऐकत असेल, मम्मीचं ऐकत नसेल.
मम्मी काय ऐकत नाहीत का?
नाही.
मम्मीचा अभ्यास केल्यावर सांगितलेलं, मम्मीने अभ्यास केला म्हणल्यावर मॅडम लय बक्षीस देते आणि
हा, मॅडम खूप आहे.
काय
मॅडम काय म्हणते, कुलदीप बघा मम्मीचं सगळं ऐकतोय, कुलदीप हुशार आहे म्हणते मॅडम.
आज म्हणाल्यात.
काय म्हणाले?
खूप खूप
काय म्हणाले आता?
हुशार आहे.
हम्म. कोण बी म्हणत नाही, आताच म्हणाल्यात म्हणून त्यांना हुशार आहे म्हणून.
मम्मीचं तू ऐकलास का? मॅडमला कळते मग.
उद्या सुट्टी आहे मला. उद्या सुट्टी आहे, मी शाळेत जाणार.
मॅडमला कळ.
उद्या मला सुट्टी सुट्टी. पप्पा, उद्या मला सुट्टी आहे ना?
हम्म.
त्याला तिळगुळ दे खायला त्याला.
मला बी आहे. हा.
ते मामा का साहेब मामा का म्हणलं तर ऐका की.
त्याला तिळगुळ दे खायला.
ऐक, साहेब मामा का म्हणलं ते ऐक.
ऐकायच्या मूडमध्ये नाही त्याला.
ऐकू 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 राहिले सांग.
हा. खुश आहे त्यांना उद्या सुट्टी आहे म्हणून.
हा. आता आमच्या का आमच्या
उद्या त्याला
आवाज करायचा आहे.
आता आता आमच्या का त्याचा शंभूल्याचा बड्डे आहे, शंभूल्याचा बड्डे आहे, बाळाचा बड्डे आहे.
म्हण कधी आहे?
त्याला अभ्यास करायचा म्हण, ठेव म्हणा म्हण, त्याला अभ्यास करायचा म्हण, ठेव म्हणा आता.
करा मग, करा अभ्यास करा.
नाही, पण ती अभ्यास शाळेतच करून राहिलो.
आता
शाळेत करून
त्याला अभ्यास.
काय?
झोपले.